नमस्कार, जुळली गाठ ग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं पाहत आहोत की आता सावी धैर्यला भेटण्यासाठी त्याच्या बेडरूमपर्यंत जाऊन पोहोचलेली असते. खरं तर मुजुमदार घराण्यांच्या मोठ्या सुनबाई त्यांना त्यांनी सावीची धैर्यच्या खोलीपर्यंत जाण्यासाठी मदत केलेली असते. जेव्हा ती धैर्यशी बोलते, चौकशी करत असते आणि तेवढ्यातच आता त्याची काळजी घेण्यासाठी झोपलेली इरा जागी होत असते. इराला कसला तरी आवाज येतो, तो आवाज असतो धैर्याचा आणि त्यामुळे ती जागी होते. पाहते तर मोठ्या वहिनी साहेबसुद्धा तिथेच असतात. तेव्हा इरा म्हणत असते, तुम्ही इथे काय करत आहात, तुम्हाला काही हवं होतं का? त्यावर त्या म्हणत असतात, अगं नाही, धैर्य भाऊजी झोपले की नाही ते पाहण्यासाठी मी इथे आले होते. त्यांना आधाराची गरज आहे, त्याचबरोबर त्यांची तब्येत हे पाहावं, ते झोपले का नाही याची चौकशी करावी असं पाहण्यासाठी मी इथे आले होते. त्यावर इरा म्हणत असते, तुम्हाला त्याची काळजी करण्याची काही गरज नाही आहे आणि त्यासोबतच तुम्ही जा बरं, मी आहे त्यांच्यासोबतच, तुम्ही जाऊन आराम करा, मी पाहते त्यांना काय हवंय काय नकोय ते. असं म्हणूनच आता इरा धैर्याच्या जवळ जात असते आणि त्याला विचारत असते, काही हवंय का तुम्हाला, तुम्हाला झोप येत नाही का, मी तुमचे पाय चेपून देऊ का, काय झालंय तुम्हाला, ह्या सगळ्या गोष्टी ती इथे बोलत असते. तुम्हाला लागलेली जखम खूप जास्त आहे का, ती भरून येण्यासाठी वेळ लागेल, थांबा मी एक काम करते, इथेच तुमच्याकरिता जागी राहते. अहो मला कसा डोळा लागला हेच समजलं नाही, मी आत्तापर्यंत इथेच जागी होते आणि थांबा मी तुमचे पाय चेपून देते. असं म्हणूनच ती आता पाय चेपायला सुरुवात करत असते आणि त्याच्या बाजूला बसूनच पाय चेपत असते. इकडे मात्र सावीला बाहेर जायचं असतं आणि त्याचबरोबर धैर्याच्या तावडीतून कसं सुटायचं, धैर्य हाच विचार करत असतो, इराच्या तावडीतून कसं तिला बाहेर काढायचं. आता ही जर इरा अशीच इथे बसत राहिली तर मग काय करायचं, याच विचारामध्ये तिकडे सावी आणि इकडे धैर्य विचार करत असतात. आता इकडे मात्र इरा पाय चेपतच असते, पण आता ती तेवढीच बडबडसुद्धा करत असते. तुम्ही झोपा बरं, तुम्ही जर नाही झोपले तर झोप येणारच नाहीये आणि तुम्ही जर नाही झोपले तर मग मी कशी झोपणार. तेव्हा आता तो म्हणत असतो, मी त्याचीच तर वाट पाहतोय. तेव्हा लगेचच ती म्हणत असते, तुम्ही काही बोललात का, काही म्हणालात का? तेवढ्यातच आता इकडे सावी हळूच पडदा बाजूला करून हे सगळं काही पाहत असते. आता संधी शोधण्याच्या नादामध्ये तिला बराच वेळ तिथे जात असतो, कारण इरा आता काही केल्या तिथून हलायचं नावच घेत नसते. तेव्हा आता इथे इरा बोलत असते, तुम्हाला माहिती आहे का कशा पद्धतीने आता मी तुमची काळजी घेणार आहे. आता एक काम करा, तुम्ही ना असे शांत झोपून राहा. तेवढ्यातच आता धैर्याने घसा खवखवल्याचं नाटक केलेलं असतं, मला पाणी हवंय. आणि तेव्हा किचनमधून पाणी आणायला जात असते तर तो लगेचच बोलत असतो, मला थंड पाणी नाही तर मला गरम पाणी हवं आहे. असं म्हणूनच आता ती लगेचच कपाटाकडे जात असते आणि तेव्हा तो म्हणत असतो, अहो मी म्हटलं ना मला गरम पाणी हवंय. तेव्हा इरा म्हणत असते, मी त्या सगळ्या गोष्टींची इथेच सोय करून ठेवलेली आहे, काळजी करू नका. आता असं म्हटल्यानंतर पुन्हा धैर्याला पुन्हा टेन्शन आलेलं असतं. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र अनिता किचन आवरत असते आणि तिची मोठी जाऊ म्हणजेच की ताईसाहेब तिथे आलेले असतात. त्या म्हणत असतात, अहो तुम्ही इथे काय करताय मला कळत नाही. अगं तिथे गेल्याच्या नंतर मात्र इरा जागीच झाली आणि ती आपली सावी जी आहे ती तिथेच अडकून पडलेली आहे. आता तिला कसं बाहेर काढायचं हा प्रश्न माझ्यासमोर आलाय. कर सांग ना काय करायचं आता. त्यावर आता अनिता म्हणत असते, बापरे एवढं सगळं काही झालंय, मग आता काय करायचं. ही इरा पण ना भाऊजींना नाही तेव्हा अशी चिपकून बसलेली असते. आपल्याला काहीतरी पर्याय शोधावाच लागेल. अहो वहिनी पण पहा ना, मी मस्त तिच्याकरिता मिठाई अरेंज केलेली आहे. तेवढ्यातच आता इथे वहिनीला म्हणजेच मुरुमदारांच्या मोठ्या मुजुमदारांच्या मोठ्या सुनेला तिच्या नवऱ्याचा फोन आलेला असतो. आत्ताच्या आत्ता दोन मिनिटाच्या आत खोलीमध्ये यायचं आहे, लवकरच यायचं आणि फोन कट करत असतो. त्याने खूपच जास्त ड्रिंक केलेली असते. तेव्हा आता अनिता म्हणत असते, आता काय करायचं वहिनी, सावीला बाहेर कसं काढायचं. त्यावर त्या म्हणत असतात, आता मला तर तिकडे जाणं खूपच जास्त गरजेचं आहे, काही जरी झालं तरीसुद्धा मला तिकडे जावंच लागणार आहे, कारण तू माहि तुला माहिती ना हे सगळं वातावरण कसं आहे. असं म्हणूनच ती आता खोलीमध्ये जात असते. तर इकडे मात्र आता गरम पाण्यासाठी इरा तर बाहेर जाणारच नसते. त्यामुळे आता सावीला इथून बाहेर काढणं खूप जास्त गरजेचं आहे. सावीला जर कोणी पाहिलं किंवा ती जर घरातील इतर सदस्यांच्या नजरेत पडली किंवा जर ती आईच्या नजरेस आली तर मग मात्र पुन्हा तिचा अपमान मी सहन करणार नाही. त्यामुळे काही जरी झालं तरीसुद्धा मला बाहेर काढावंच लागेल. तेवढ्यातच भिंतीवरती एक पाल सावीला दिसत असते आणि ती ओरडते. तेव्हा आता इरा म्हणत असते, कसला तरी आवाज आला, काहीतरी होतं का? तेव्हा ती तिकडे पाहण्यासाठी जात असते. तर आता इथे जो काही धैर्य आहे तो म्हणत असतो, मला पाणी प्यायचं आहे. तेवढ्यातच आता दुसऱ्या बाजूला इकडे मात्र जी काही आपली निहू आहे, निहूला आता परागचा कॉल आलेला असतो. कारण ती विचारत असते, काय झालं, सावित्री धैर्यदादाला भेटली का, धैर्य भाऊजींना ती भेटली का? आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तो म्हणत असतो, अगं ती गेलेली आहे आतमध्ये, पण आत्तापर्यंत तरी बाहेर आली नाही आहे, काय करायचं मला कळत नाही. तेव्हा आता निहू बोलत बोलत असते, बघितलं दोघं प्रेम करणारी लोकं आणि असंच रोमॅन्टिक सीन त्यांचा सुरू असेल, एकाच बंद खोलीमध्ये दोघं असतील. तेव्हा आता पराग म्हणत असतो, अगं इकडे माझी काय हाल चाललेले आहेत आणि तुला आत्तासुद्धा कॉमेडी सुचत आहे. अगं ती बाहेर येण्याची मी वाट पाहतोय, कोणी जर मला इथे अशा अवस्थेत पकडलं तर माझी पूर्ण वाट लागणार आहे. इकडे मात्र इरा त्याला म्हणत असते, तुम्ही झोपा बरं आता शांत, किती उशीर झालेला आहे, तुम्हाला खरंच झोप येत नाहीये, तुम्हाला काही त्रास होतोय का, तुमचं डोकं दुखतंय का? तेव्हा तो बोलत असतो, हो मला त्रास तर खूपच जास्त होत आहे, पण आता त्रास कोणाचा होतोय, सगळ्यात जास्त तो त्रास होत असतो तो म्हणजेच की आता इथे जी काही आपली इरा आहे तिचा त्रास होत असतो. आता मात्र तो तिचं डे डोकं चेपून देण्याचे काम करत असते. उशाला बसलेली असते आणि डोकं चेपत असते. तेव्हाच आता ती बोलते, ठीक आहे, मी तुमच्याकरिता मस्त अंगाई गाते, अंगाई गायली तर तुम्हाला लवकरच झोप लागेल. आता अंगाईचं नाव काढल्याबरोबरच इकडे मात्र इराला खूपच जास्त हसायला येत असतं आणि इराला हसायला आल्याच्या नंतर मात्र तेवढ्यातच तिचा पुन्हा आवाज येत असतो आणि पुन्हा आवाज आल्याच्या नंतर ती तिकडे जाऊ नये म्हणूनच धैर्याने इराचा हात पकडलेला असतो. पण इरा मात्र तो हात पकडलेला वेगळ्याच याच्यामध्ये घेत असते आणि त्याच्याकडे रोमॅन्टिक नजरेनेच ती पाहत असते. इकडे मात्र निह जी काही आपली सावी आहे तिला प्रचंड राग येत असतो आणि तिचे डोळे मात्र पूर्णच रागाने लाल झालेले असतात. कशा पद्धतीने आता इथे हिचा हात पकडलेला आहे आणि कशा पद्धतीने आता तो बोलत असतो, तिथे काहीतरी होतं. तेव्हा आता जी काही इरा आहे बोलल्याच्या नंतर धैर्य म्हणत असतो, तिकडे ना उंदीर असेल आणि उंदीर म्हटल्याबरोबर ती म्हणते, मला उंदराची खूपच जास्त भीती वाटते, काय करू, असं म्हणूनच ती त्याच्या बाजूला जाऊन बसलेली असते आणि त्याचा हात हातामध्ये घट्ट पकडलेला असतो. हा क्षणसुद्धा आता सावी तिथूनच पडद्याआड लपून हळूच पाहत असते. तिला पुन्हा त्याचा राग येत असतो की धैर्याचा हात आता पुन्हा तिने त्याच्या हातामध्ये पकडलेला आहे. काही जरी झालं तरीसुद्धा ही इरा एवढी का तिला चिकटलेली असती हे कळत नाही. इकडे मात्र दुसऱ्या बाजूला मुजुमदारांचे मोठे सुपुत्र खूपच मोठी ड्रिंक केलेली असते आणि ते त्यांच्या बायकोला खूप सेवा करून घेण्याचं काम करत असतात. तेव्हा ते तिला पाय चेपायला लावत असतात. ते म्हणत असतात, माझ्या आत्ताच्या आता पाय चेपून दे. आता मात्र तिला खूप त्रास होत असतो. ती म्हणत असते, मला किचनमध्ये जायचं आहे, किचन आवरायचं ती कामं. तेव्हा तो बोलत असतो, आत्ता इथे माझी सेवा करायची, आत्ता जर ह्या जन्मात माझी सेवा केलीस तर पुढच्या सगळ्या जन्मात तुला मीच हवाय ना, मीच भेटेल ना तुला. तेव्हा आता ती मनातच बोलत असते, ह्या जन्मातच तुम्ही मला नको झाला आहात तर पुढच्या जन्मात कशाला मागू. आणि तेव्हा पुन्हा तो चिडून म्हणत असतो, तू काही बोललीस का, हवंय ना मी तुला पुढच्या जन्मात सुद्धा. तेव्हा ती बोलते, हो हो हवंय ना, असं म्हणूनच आता पाय चेपायला आहे त्याच ठिकाणी ती बसलेली असते. इकडे मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जी काही सावी आहे तिला आता बाहेर जायचं असतं, म्हणूनच आता धैर्य बोलत असतो मनामध्येच, काही जरी झालं तरीसुद्धा सावीजींना लवकरच बाहेर काढावं लागेल, त्यांना इथे असं ठेवून नाही चालणार, पण त्यासाठी काहीतरी करावंच लागेल. म्हणूनच आता तो उठून बसत असतो आणि मला वॉशरूमला जायचं आहे असं म्हणूनच आता मात्र मी वॉशरूमला जाऊन येतो, तोपर्यंत तुम्ही पटकन जा असं म्हणत असतो. पण इराला काही त्याची लँग्वेज कळत नाही आणि थोडंसं पुढे गेल्याच्या नंतर सावी पटकन तिथून बाहेर येते आणि बाहेर येऊन त्या खोलीतून बाहेर पडण्याचं ती इथे काम करत असते. तेवढ्यातच पाय दुखला म्हणून नाटक करतो आणि इराला त्याच्या पायापाशी बसवत असतो. पाठमोरी इरा मात्र तिथं बसलेली असते. तेवढ्यातच आता इथे धैर्य सावीला रूममधून बाहेर काढत असतो. सावी रूमच्या बाहेर जाते तर समोर नीता मिठाईचा बॉक्स घेऊन असते.
ती म्हणत असते, अहो वहिनी तुम्ही इथे. त्यावर ती म्हणत असते, बरं झालं तू इथेच भेटलीस, हे बघ मिठाई घे. अगं एवढ्या दिवसांनी तू इथे आलेली आहेस म्हणून खास तुझ्याकरिता मी मिठाई घेऊन आलेले आहे, चल लवकर, नाहीतर कोणी पाहायच्या आधीच तू तोंड गोड करणार. पण आता सावीला वहिनीचं वागणं हे कळत नसतं. आता ते तिच्या हाताला धरूनच तिला आता बाहेर काढण्याचं प्लॅन करत असतात. इकडे मात्र आता धैर्य वॉशरूमला जाऊन आलेला असतो आणि बेडवरती झोपत असतो. तेव्हा आता तो तिला म्हणत असतो, आता तुम्ही सुद्धा झोपा, मला आता शांत झोप लागेल. आणि तो थोडंसं पाणी पितो आणि एका कुशीवर झोपण्याचं काम करत असतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सावीचं त्याला कौतुक वाटत असतं. एवढ्या सगळ्या गोष्टीमध्ये सगळं काही होऊन सुद्धा ती इथे आलेली आहे. आणि तेवढ्यातच आता इथे ज्या काही दामिनी मुजुमदार आहे त्या इथे बाहेर आलेल्या असतात. आणि बाहेर आल्याच्या नंतर मात्र त्या म्हणत असतात, तू इथे एवढ्या रात्री काय करत आहेस? तेव्हा नीता म्हणत असते, मी किचन आवरलं का नाही ते पाहायला आले होते. तेव्हा आता माझ्या मुलाची ही अवस्था करणाऱ्या त्या भैरवला मी अजिबात माफ करणार नाही, कारण त्यानंच ह्या कुस्तीचं सर्व काही प्लॅन केलं होतं. आता असं म्हणूनच त्या खूपच जास्त चिडलेल्या असतात. माझ्या मुलाची ही अवस्था मला इथे पाहवत नाही, हे सगळं काही आता दामिनी मुजुमदार बोलत असतात. आणि तेव्हा त्या म्हणत असतात, जा लवकर, मला कॉफी घ्यायची आहे. आता मात्र नीतासमोर खूपच मोठा प्रश्न निर्माण झालेला असतो, मी जर कॉफी बनवायला गेले तर मग आता सावीचं काय होईल? आता मात्र दामिनीसमोर तिचं काही चालत नसतं आणि ती किचनमध्ये तशीच कॉफी बनवण्यासाठी निघून जाते. ती तिकडे निघून गेल्याच्या नंतर मात्र दामिनी तिथेच टेबलवरती बसलेली असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला धैर्याला प्रश्न पडलेला असतो, सावी सुखरूप बाहेर पडले की नाही ह्याची चौकशी केलीच पाहिजे. असं म्हणूनच तो आता स्वतःचा मोबाईल घेतो आणि स्वतःचा मोबाईल घेऊन आता सावीला विचारत असतो, मेसेज करत असतो, तुम्ही सुखरूप बाहेर पोहोचलात की नाही? आणि तेव्हाच मात्र सावीचा पुन्हा त्याला रिटर्न मेसेज येत असतो, नाही, इथं हॉलमध्येच अडकलेली आहे, कारण तुमच्या आईसाहेब आता इथे हॉलमध्येच बसलेले आहे. तेव्हा मात्र आता त्याला खूपच मोठा प्रश्न पडलेला असतो, आता आई एवढ्या उशिरा हॉलमध्ये काय करत आहेत, काय चाललेलं आहे नेमकं? आता जर सावी पुन्हा आईसमोर सापडल्या किंवा आईनं सावीला पाहिलं तर मग मात्र काही खरं नाहीये. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे आता त्याच्या मनामध्ये येऊन जात असतात. आता सावीला सुद्धा प्रश्न पडतो की आता इथून आईसाहेब कधी निघून जातात आणि मी कधू कधी इथून बाहेर पडते. इकडे मात्र नीताने कॉफी बनवलेली असते. तर आता दामिनी मुरुम मुजुमदार खूपच जास्त टेन्शनमध्ये आलेले असतात. काही जरी झालं तरीसुद्धा माझ्या मुलाच्या बाबतीत एवढं सगळं कोणी घडून आणलंय याचा शोध मी घेणारच आहे. ह्या सर्व प्रश्नांनी त्यांच्या मनामध्ये उथळ माजलेली असते. आता मात्र धैर्याच्या मनामध्ये प्रश्नांचं काहोर येतं. तो म्हणत असतो, नाही काही जरी झालं तरीसुद्धा सावीला तिथून बाहेर पडण्यासाठी मदत केलीच पाहिजे. असं म्हणूनच आता तो तिथून खोलीतून बाहेर जात असतो. तर इरा म्हणत असते, काय झालं? तेव्हा तो म्हणत असतो, पाय भरून आलेत, मोकळे करून येतो. तर आता इकडे नीताने कॉफी बनवून आणलेली असते. कॉफी ती ते दामिनी समोर पकडत असते आणि तेव्हाच मात्र दामिनीच्या समोर ती उभी असते, पण हातातली कॉफी तशीच हातात राहत असते. बराच वेळ ती कसल्या तरी विचारामध्ये हरवलेली असते. इकडे मात्र सावीला टेन्शनच आलेलं असतं.
तेव्हा दामिनी तो कॉफीचा मग घ्यायला हात पुढे करते आणि तेवढ्यातच आता नीताकडून कॉफी खाली सांडलेली असते. कॉफी खाली सांडल्यामुळे आता इरा जी काही दामिनी आहे ती मात्र प्रचंड चिडलेली असते. हे सगळं काय आहे म्हणूनच तिचा तो प्रश्न असतो. तर प्रेक्षकांनो, आता मात्र सावी कशा पद्धतीने दामिनीची नजर चुकून तिथून घराबाहेर पडेल हे सुद्धा पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. तर पाहत रहा जुळली गाठ ग.